मुलानेच केला बापाचा खून, पत्नीचाही हत्येत समावेश, कुजलेल्या अवस्थेत आढळला होता मृतदेह. दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मौजे मुरलीगाव शिवारातील पैनगंगा नदी पात्रात सहस्त्रकुंड धबधबा कोल्हापुरी बांधाऱ्यात एका अज्ञात इसमाचा मृतदेह अतिशय कुजलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला होता. या घटनेच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन बिटरगाव येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर घटनेच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन बारकाईने पाहणी करून मृतकाची ओळख उघड करण्याच्या दृष्टीने पुरावे मिळून येते का याबाबत तपास केला, परंतु मृतकाचे अंगावरील कपड्याव्यतिरिक्त कोणताही दुवा हाती लागला नाही. अखेर पथकाने घटनास्थळापासून पन्नास किलोमीटर अंतरावरील पोलीस पाटील यांच्याशी समन्वय साधून बेपत्ता व्यक्तींची माहिती संकलित करणे सुरू केले. याच दरम्यान माहिती मिळाली की मौजे जलधरा, पोस्ट इस्लामपूर, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथील एक इसम नामे मारुती गंगाराम डुकरे हे बेपत्ता असून त्यांची मिसिंग नोंद करण्यात आलेली नाही. याच्या अनुषंगाने पथकाने मारुती डुकरे यांचे घरी गेले असता चौकशी दरम्यान त्यांच्या हालचाली संशयास्पद आढळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन पोलीस कौशल्याचा वापर करून अधिक विचारपूस केली असता असे समजले की मृतक मारुती गंगाराम डुकरे हा नेहमी दारू सेवन करून त्यांना व लोकांना त्रास देत असल्याने ते वैतागलेले होते. या कारणावरून त्यास जीवेठार मारून त्याचे प्रेत पिवळ्या फारीमध्ये बांधून सहस्त्रकुंड धबधबा बंधाऱ्यात पाण्यात टाकले असल्याची कबुली दिली. यावरून मृतकाचा मुलगा प्रदीप मारुती डुकरे वय पंचवीस वर्ष व मृतकाची पत्नी पार्वतीबाई मारुती डुकरे वय पंचावन्न वर्ष यांना ताब्यात घेऊन पुढील तपासकामी पोलीस स्टेशन बिटरगाव यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष गावंडे, धीरज बांडे, पवन राठोड, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमलू, शरद लोहकरे, सय्यद साजिद, योगेश गटलेवार, मुन्ना आडे, संतोष भोरगे, अजय डोळे, प्रशांत हेडाऊ, योगेश डगवार, बबलू चव्हाण, रुपेश पाली, निलेश राठोड, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, रमेश राठोड, कुणाल मुंडोकार, ऋतुराज मेडवे, सचिन घुगे, मिथुन जाधव, सोहेल मिर्झा, किशोर झेंडेकर, सुनील पंडागळे, आकाश सूर्यवंशी, अमित झेंडेकर, देवेंद्र होले, सुनील पैठणे, ममता देवतळे, रवींद्र श्रीरामे, राजेश जाधव, अमित कुमरे तसेच बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सागर अन्नमवार व अंमलदार यांनी यशस्वीरित्या कारवाई पार पडली आहे.